जळगाव जिल्हा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यात आलेलं आहे. मोर्चा काढण्यात आलेला एक धडक मोर्चा होता. हजारोच्या हजारोच्या संख्येने येथे बहुजन समाजातील सर्व मान्यवर, बहुजन समाजातील सर्व मान्यवर, सर्व बहुजन समाजातील जनता, जे बुद्धावरती अतोनात प्रेम करणारे समाज बांधव, बंधू भगिनी या सर्व या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. मोर्चा काढण्याचं कारण असं आहे की पूर्ण देशभरामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क हे जे भारत मुक्ती मोर्चाची जी ऑफशूट विंग आहे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, या नेटवर्कच्या माध्यमातून महाबोधी बुद्धविहार मुक्त ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करण्याचं आंदोलन बुद्धिस्ट इंटरनॅशनल नॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून छेडण्यात आलेलं आहे. हे चार टप्प्यातील आंदोलन आहे. पहिला टप्पा हा 3 मार्चला झालेला आहे. दुसरा टप्पा हा 8 मार्चला झालेला आहे आणि आजचा जो तिसरा टप्पा आहे हा 22 मार्च. आज रॅली प्रदर्शन म्हणजेच मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर या मोर्चामध्ये सर्व जळगाव जिल्ह्यातील भारत मुक्ती मोर्चा व इतर ऑफशूट संघटना सर्व सहभागी झालेल्या होत्या. या मोर्चाचं कारण असं की महाबोधी बुद्धविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे आणि उताह युनिव्हर्सिटीचे जे संशोधक आहेत माननीय डॉक्टर मायकल बामशत यांच्या संशोधनानुसार ब्राह्मण हे विदेशी आहेत आणि ब्राह्मणांचा विदेशी असल्यामुळे भारत देशातील कुठल्याही प्रॉपर्टीवरती, कुठल्याही व्यक्तीवरती, कुठल्याही वस्तूवरती कुठल्याही प्रकारचा कब्जा मान्य करून घेतला जात नाही. कुठल्याही विदेशी व्यक्तीने या भारत देशातील कुठल्याही वस्तूवर त्याचा मालकी हक्क नाही आहे. आणि 1949च्या कायद्यानुसार पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या टीमने जो कायदा बनवला, त्या कायद्यामध्ये ब्राह्मणाला महाबोधी बुद्ध विहाराच्या पूर्णपणे मालकी हक्क दाखवलेला आहे. तो मालकी हक्क रद्द करण्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा इथं आयोजित करण्यात आलेला होता. आणि हा मोर्चा पूर्ण भारतभर 567 जिल्ह्यांमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. हा मोर्चा आज 22 मार्च रोजी संपन्न झालेला आहे. धन्यवाद. माझं नाव देवानंद निकम, भारत मुक्ती मोर्चाचा मी जिल्हाध्यक्ष आहे जळगावचा. धन्यवाद.